राज्यात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरोधात महायुती असा सामना रंगणार असल्याचं चित्र आहे. मात्र मनसेकडून देखील विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास सर्वच जागांवर उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तर दुसरीकडे एमआयएम देखील ही निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांची देखील या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका असणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये एमआयएमनं आघाडी घेतली असून पक्षानं आपल्या पहिल्या उमेदवाराची घोषणा केली. सोलापूर शहर मध्यमधून फारुख शाब्दींना एमआयएम पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये फारुख शाब्दी यांच्या उमेदवारीबाबत घोषणा केली. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत मध्य मतदारसंघातून एमआयएम पक्षाचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मध्य मतदारसंघात काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदे आणि फारुख शाब्दी यांच्यात लढत झाली होती. मात्र यावेळी प्रणिती शिंदे या लोकसभेवर निवडून गेल्यानं आता या मतदारसंघात काँग्रेस कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.